नमस्कार, मी अश्विनी जगपाल, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
राजा रंबो.
आज अ, सर्व जोश जोशमध्ये, आनंदामध्ये, उल्हासामध्ये न- माननीय अ, naresh mhashke साहेबांचा अ, फॉर्म अ, भरायचा आहे आणि त्याच्यासाठी आज आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रपणे आलेलो आहोत आणि हा जोश आहे, हा जोश कंटिन्यू वीस तारखेपर्यंत तसंच राहणार आहे. आमचं एकच स्वप्न आहे, नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आणि ते पंतप्रधानाचं स्वप्न साकार करण्यासाठी सर्वजण आम्ही आज एकत्र naresh mhashke साहेबांचा फॉर्म भरायला आम्ही एकत्र आलो.
अ, नवी मुंबईमधून आलो आहोत. प्रचंड युवा सेना असतील, पॅरेंट बॉडी असतील, हे सगळेच इथे जमा झाले आहेत आणि आपले उमेदवार महाग आहेत naresh mhashke यांनाच नक्कीच आमचा सगळ्यांचा प्रतिसाद आहे आणि भरपूर मताने आम्ही यांना निवडून देऊ हे आम्ही हे आम्ही सगळ्यांना आश्वासन देतो.
यांच्या माध्यमातून आम्ही शेकडोच्या संख्येने शिवसैनिक, युवासैनिक आज naresh mhashke साहेबांना आम्ही सपोर्ट करण्यासाठी, आमचा पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही ही गर्दी बघत आहात, याचंच आज तुम्हाला चित्र दिसलेलं आहे की हे चार जूनला आता काय झालेलं आहे ते. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता तुम्ही आज बघू शकता की आपले अधिकृत उमेदवार naresh mhashke साहेब यांना आज ठाणे लोकसभा इथून आपल्या शिंदे साहेबांनी व महायुतीने सर्वांनी आज इथं त्यांना त्यांना आज हा सुवर्ण हा तुम्ही बोलू शकतात की त्यांना त्यांना आपला लोकप्रिय खासदार हे निवडून येण्याची त्यांना संधी दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की आज ही फक्त आपली फॉर्म भरायची रॅली नाही, तरी आज विजयीची रॅली तुम्ही बोलू शकतात. आणि आज फक्त शिवसेना नाही तर सगळे घटक पक्ष असतील, राष्ट्रवादी असेल, बीजेपी असेल, आरपीआय असतील, सर्व पक्ष एकत्र येऊन इथं नरेश म्हस्के नरेश म्हस्के साहेब यांच्या पाठीशी उभे आहेत आणि नक्कीच खूप लीडनी नरेश म्हस्के साहेब हे नक्कीच निवडून येतील.
अ, आम्ही आता नरेश म्हस्के साहेबांचा नामांकनसाठी फॉर्म भरण्यासाठी चाललो आहोत, पण एकंदरीत सगळ्यांना बघता असं वाटतं की विजयाचीच रॅली आहे. शिवसेना जिंदाबाद, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, नरेश म्हस्के साहेब आगे बढ़ो, हम आपके साथ हैं, मोदी साहेब जिंदाबाद. नमस्कार.
भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, मनसे, महायुतीचा. भारत माता की. अरे कौन चले भाई, कौन चले, महायुती के वीर चले. अरे कौन चले. हॅलो भोसले.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकन दाबा.